स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
येथील क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड महाविद्यालयाचा सव्वीसावा वर्धापन दिन उत्साहात. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना माणूस म्हणून घडवण्याची गरज उदय लाड. विद्यार्थी व शिक्षक या सर्वांनी स्पर्धेत टिकण्यासाठी गुणवत्तापूर्ण नवनवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार करतानाच शिक्षकांनी विद्यार्थ्यांना माणूस म्हणून घडवण्याचे काम करण्याची आजच्या आधुनिक युगात गरज असल्याचे मत प्रसिद्ध उद्योजक उदय लाड यांनी काढले. ते कुंडल येथील क्रांतिअग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड महाविद्यालयाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते. यावेळी क्रांतिदूत संघाचे अध्यक्ष किरण लाड, संस्थेचे खजिनदार गोविंद डोबल, अशोक पवार, प्राध्यापक डॉक्टर प्रताप लाड, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर दत्तात्रय खळदकर आदी उपस्थित होते. प्रारंभी महाविद्यालयाच्या ध्वजाचे मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उदय लाड पुढे म्हणाले, बदल हा निसर्गाचा नियम असल्याने कुंडल परिसरातील विद्यार्थ्यांना प्राथमिकपासून महाविद्यालयीन शिक्षण मिळावे म्हणून या विद्यासंकुलाची उभारणी झाली असून स्वर्गीय बापूसाहेबांच्या नावाने सुरू असलेले हे महाविद्यालय सर्वांना आदर्श ठरेल असे गौरवोद्गार उदय अप्पांनी काढले. किरण लाड म्हणाले, ध्येयाने प्रेरित झालेली माणसं काहीही करू शकतात. सध्याचे युग हे स्पर्धेचे युग असून पारंपरिक शिक्षण पद्धतीबरोबरच आधुनिक व तंत्रज्ञानावर आधारित व्यवसायभिमुख शिक्षण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. प्राध्यापक डॉक्टर प्रताप लाड, अशोक पवार आदींनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर आर एस डुबल यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर वंदना लोंढे, प्राध्यापिका भारती सुतार यांनी, तर या कार्यक्रमाचे संयोजन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केले. शेवटी आभार प्राध्यापक डॉक्टर सुभाष चौरे यांनी मानले. या प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना एकशे दोनव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह वाळ.